आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल बाबा राक्षे यांच्याशी चर्चा करताना त्यांनी सांगितले की आमदार दिलीप मोहिते पाटील हे जरी आमचे तालुक्यातील नेते असले तरीसुद्धा त्यांची कार्यपद्धती पटत नसल्याने मी नाराज आहे. काल खासदार अमोल कोल्हे हे तालुक्याच्या दौऱ्यावर असताना अचानक त्यांनी माझ्या घरी भेट दिली व त्यामुळे तालुक्यातील राजकीय चर्चांना वेगवेगळे उधाण आले. त्यानंतर अनिल बाबा राक्षे यांनी Focus maharashtraशी बोलताना अनेक मुद्द्यांवर चर्चा केली. त्यावेळी सांगितले की खासदार अमोल कोल्हे यांची माझ्या घरी भेट ही निव्वळ योगायोग होता, परंतु मी दिलीप मोहिते यांच्या कार्यपद्धतीवर निश्चितच नाराज आहे. तसेच यावेळी त्यांनी स्पष्टपणे हे सुद्धा सांगितले की मी गेली वीस वर्ष पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळे मी शरद पवार गटाकडून यंदा विधानसभेचे तिकीट सुद्धा मागितलेले आहे. तसेच पुढील काळातील कार्यपद्धती ही येणाऱ्या काळातच ठरेल.
मला दादांच्या असेल किंवा पक्षाचा असेल, मी उपस्थित राहत असतो, नवे नवे तर त्याच्यामध्ये भाग घेत असतो. परंतु काल ॲक्च्युली मी तुम्हाला तसं खोटं सांगू शकत शकतो किंवा आमच्या पक्षीय नेतृत्वाला पण सांगू शकतो किंवा माझी तब्येत खराब होती, मला काम होतं, परंतु असं काही नव्हतं, मी खेडमध्येच होतो. थोड्याशा पक्षाच्या कार्यपद्धतीवर नाराज असल्यामुळं मी कालचा का कार्यक्रम अव्हॉइड केला आणि त्याची जी कारणमीमांसा आहे, जर तुम्ही विचारायच्या आधी मी तुम्हाला सांगतो की ते आमचे सर्वोच्च नेते अजितदादांच्या बरोबर बोलल्याच्या नंतर मी स्वतःहून तुम्हाला त्याचा खुलासा करेन.
तुमची नाराजी नक्की कोणावर आहे? अजितदादांवर आहे का स्थानिक नेतृत्वावर आहे? तुम्ही काल गेले नाही याचं स्पेसिफिक कारण काय?
मुळात अजितदादांवर नाराज असायचं कारण नाही, जर असलं तर मी दादांना तसं सांगू शकतो. परंतु इथलं जे स्थानिक नेतृत्व आमचे सर्वांचे नेते दिलीप मोहिते आहेत, त्यांच्या कार्यपद्धती चुकीची आहे असं मला वाटतं. आणि जर ते थोडेसे विचारात घेत नाही किंवा विश्वास ठेवत नाही, असे दोन तीन कारणं आहेत त्याला, त्याच्यामुळं मग थोडंसं अलिप्त राहिलेलं चांगलं अशा उद्देशाने गेलो नाही मी.
काल तुम्ही दिवसभर अजितदादांच्या कार्यक्रमात नव्हता, मात्र काल राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याबरोबर तुम्ही काही कार्यक्रमात दिसलात. नंतर तुमच्या निवासस्थानी त्यां तुमचं आणि त्यांचं हितगुज झाल्याचं मीडियासमोर आलेलं आहे, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
काल क म्हणजे मी अजितदादांच्या कार्यक्रमात नव्हतो ही गोष्ट खरी आहे. आणि योगायोगाने काल खासदार साहेबांचा खेड तालुक्यातील गणपती मंडळांना भेट भेटीचा दौरा होता आणि माझं जे मूळचं मंडळ आहे, म्हणजे मी ज्या मंडळामध्ये वाढलो किंवा काम केलं आहे, जुना मोटर स्टँड येथे ते भेट देण्यासाठी आले होते. अर्थात कार्यकर्त्यांनी मला बोलवल्याच्या नंतर मी तिथे माझं जाणं माझं कर्तव्य आहे एक. दुसरी गोष्ट, ते गेल्याच्या नंतर आम्ही संभाजीनगर मित्रमंडळाच्या एका गणपती मंडळाला पण भेट दिली आणि त्याच्यानंतर माझं घर शेजारीच आहे एक. दुसरी गोष्ट, ते माझे चांगले मित्र आहेत आणि पक्षात आम्ही बरोबर काम केलेलं आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन थोडंसं नात्यागोत्याचा विषय असा आहे की खासदार साहेब आणि माझे सख्खे मेवणे हे चांगले मित्र आहेत आणि ते नारायणगावचे असल्यामुळं मला ते दाजी म्हणतात आणि तसे संबंध असतात, कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध आहेत ते. आणि माझी वास्तुशांती, घराची वास्तुशांती झाली, त्या वास्तुशांतीला मी त्यांनाही इन्व्हाइट केलं होतं, जसं मी दिलीप अण्णांना केलं होतं किंवा विलास लांडेंना केलं होतं आणि इतर नेत्यांना पण केलं होतं, ते सगळे आले होते. तर हे मला फोन करून त्यांनी मला सांगितलं की बाबा मी तुझ्याकडे नंतर येईल. तर मी म्हटलं हरकत नाही. आणि ते काल नेमका योगायोग दा दादा आले होते तालुक्यात, मी तिथं गेलो नाही आणि हे संध्याकाळी आले आणि तो निव्वळ योगायोग झाला. त्या निमित्तानं ते घरी आले, जेवले, त्यांनी त्यांचाच डबा खा.